नमस्कार, मी पूजा. नेटवर्क 18 DIGO प्रस्तुत road to safety या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. खरं तर या कार्यक्रमाच्या नावावरूनच तुमच्या लक्षात आलं असेल की road to safety हे नेमकं कशा पद्धतीनं केलं गेलं पाहिजे, याच विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. आणि याच विषयावर चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत असणार आहेत Chandrashekhar Bawankule, जे एक्साईज मंत्री आहेत. सगळ्यात आधी मी त्यांचं आपल्या कार्यक्रमात स्वागत करते. नमस्कार सर.
नमस्कार.
त्याचबरोबर आपल्यासोबत असणार आहेत शेखर चन्ने, जे परिवहन आयुक्त आहेत, त्यांचं सुद्धा मी या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करते. नमस्कार सर. त्याचबरोबर आपल्यासोबत असणार आहेत विजय पाटील, पोलीस अधीक्षक महामार्ग वाहतूक, त्यांचं सुद्धा आपण आपल्या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करूया. नमस्कार सर. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याबरोबर असणार आहे DIGOचे प्रवक्ते सुब्रतोजी. सगळ्यात आधी आमच्या कार्यक्रमामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. तर चंद्रशेखरजी, सगळ्यात आधी मला तुम्हाला असं विचारायचं आहे की maharashtraत जर का आपण पाहिला तर रस्ते सुरक्षेसंदर्भातला प्रश्न खूप मोठा आहे. काय सांगता येईल नेमका का हा इतका मोठा प्रश्न सध्या maharashtraमध्ये झालाय? काय तुमचं म्हणणं आहे याबाबत?
राज्यामध्ये रोज वाहनं वाढत आहेत. आज जवळपास विचार केला तर 2.5 कोटी वाहनं रस्त्यावर आहेत आणि ही जी वाढते वाहनं आहेत त्याच्यासोबतच इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटचं काम ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे होतं ते मागच्या अनेक वर्षापासून झालं नाही. की ज्या पद्धतीने वाहनाची संख्या वाढत आहे त्या पद्धतीने आता आपल्याला सार्वजनिक ज्या वाहनं आहे पद्धती आहे, मेट्रोची वाढ करणे, ट्रान्स हार्बर लिंक करणे, खऱ्या अर्थाने बृहन्मुंबईत जास्त आता याच्यामध्ये लक्ष द्यावं लागणार आहे, कारण इतके अपघात वाढत आहेत आणि या अपघातामध्ये जेव्हा जीव जातो माणसाचा तेव्हाच कळतं त्याच्या यातना किती कठीण असतात. ज्याच्या घरचा जीव जातो त्याचा परिवार उघडा होऊन जातो. दुसरं कारण ड्रंक अँड ड्राईव्ह आहे. सुप्रीम कोर्टाने प्रचंड मोठा निकाल दिला आणि त्यामध्ये हायवेपासून 500 मीटर वाहनं त्या ठिकाणी बिअर बार किंवा आमच्या एक्साईजचे वाईन बार राहू नये, मोठ्या प्रमाणात आम्ही त्याचा फॉलो केला आणि शहराच्या स्पीड लिमिटसुद्धा आता आपण कंट्रोल करतो आहे. दुसरीकडे देशाच्या सरकारने मोठ्या प्रमाणावर आता माननीय नितीन गडकरीजी, माननीय प्रधानमंत्रीजी या सर्वांनी या ह्याच्यात खूप सिरियस घेतला आहे. रोज मोठ्या प्रमाणावर नॅशनल हायवे डिक्लेअर करतायत, त्याच्यात इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करताय. आपण maharashtraत बघा, मागच्या अनेक वर्षापेक्षा सर्वात जास्त नॅशनल हायवेची लांबी वाढवणे आणि ती बांधकाम करणे. आता मुंबई गोवा रस्ता पकडा तर मुंबई गोवा रस्त्याचं बांधकाम ज्या पद्धतीने तात्काळ करण्याची गरज आहे किंवा करताय सरकार, तर इकडे नॅशनल हायवेची लांबी वाढवणे, दुसरीकडे रोडचं अपग्रेडेशन करणे, तिसरं सार्वजनिक वाहतूक व्यवस्था मजबूत करणे, चौथीकडे मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर वाहने येत आहे त्याबद्दल सेफ्टीचे त्या ठिकाणी खूप नॉर्म बाळगणे, केंद्र सरकारने जो नवीन कायदा आता आणलेला आहे त्या कायद्याची आता अंमलबजावणी होणार आहे, ह्याच्यात एफर्ट घेणे, या 7, 8, 10 गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहे.
नियम लागू करणे,
मला असं वाटतं या सर्वांनी मिळून जर आपण केल्या आहे आणि सर्वात महत्त्वाचं ज्यांच्याकडे वाहन आहे, शेवटी सुरक्षता ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, खूप मोठा प्रश्न आहे आणि त्यामुळे प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक व्यक्तीच्या परिवाराला, प्रत्येक जीवाला जपणारा प्रश्न आहे आणि त्यामुळे याच्यामध्ये खूप एफर्ट्स घेणं आवश्यक आहे.
नक्कीच नक्कीच
आणि maharashtra सरकार, दिल्ली सरकार, दोन्ही सरकार याच्यामध्ये प्रचंड पुढे गेले आहेत.
लक्ष देत आहे. नक्कीच. मला वाटतं मी शेखरजींना आता एक प्रश्न असा विचारू इच्छिते की जसं सर म्हणाले चंद्रशेखरजी की आपण बरेच नियम लागू केलेले आहेत रोड सेफ्टीसाठीचे, मात्र तरीसुद्धा आपल्याला कुठेतरी maharashtraत अपघातांचं प्रमाण जे आहे ते वाढताना दिसते. आणि जसं सर म्हणाले की अपघात झाल्यानंतर त्या कुटुंबाला जो धक्का बसतो तो सहन न करण्यासारखा असतो, तो सोसवणारा नसतो. तर मला हा प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला की आणखीन काय गोष्टी करणं गरजेचं आहे असं तुम्हाला वाटतंय, तुम्हाला काय सांगावं असं वाटतं?
सरांनी ज्याप्रमाणे आता सांगितलं की वाहनांची संख्या वाढत आहे, ती वस्तुस्थिती आहे की आपल्याकडे सर 2.5 कोटी म्हणाले, जवळ प्रत्यक्षात 3 कोटी 30 लाख वाहनं आपल्याकडे आहेत आणि याची जास्त संख्या जी टू व्हीलर्सची आहे, म्हणजे 60% वाहन, 60 ते 65% वाहनं हे टू व्हीलर्स आहे, मोटरसायकल्स आणि इतर जी वाहनं आहेत. अपघात जे होतात ते जास्त या वाहनांना होतात, म्हणजे फोर व्हीलर्सलाही होतात, बसेसलाही होतात, परंतु संख्या जास्त जी आहे ती टू व्हीलरची आहे. आणि अपघातामध्ये मृत्यू पावणाऱ्याचं प्रमाण जे आहे ते सुद्धा टू व्हीलर्सचं जास्त आहे. पादचारी, टू व्हीलर्स आणि सायकलस्वार यांचं मरण्याचं प्रमाण जास्त आहे. तर लक्ष जे केंद्रित करायला लागते आपल्याला ते ह्या लोकांकडे करायला पाहिजे. म्हणजे फुटपाथ आपण जर व्यवस्थित देऊ शकलो तर पादचारीचा मृत्यू होणार नाही, किंवा सायकलस्वार आणि यांच्यासाठी आपण वेगळा रस्ता देऊ शकलो, शहरामध्ये असेल किंवा दोन गावांना जोडणारा रस्ता असेल तर त्या ठिकाणी आपल्याला असे प्रयत्न केले तर त्यांची अपघाताची संख्या कमी होऊ शकेल.
बरोबर.
आणि सगळ्यात छोट्या छोट्या गोष्टी आहे, म्हणजे आपण जर हेल्मेट घातला, म्हणजे दुचाकीस्वाराने जर हेल्मेट घातलं तर बरेचसे अपघात झाले तरी त्याचा मृत्यू होणार नाही.
होणार नाही.
फोर व्हीलरमध्ये आपण सीट बेल्ट कधी लावत नाही, म्हणजे फक्त पोलीस कॉन्स्टेबल समोर आला तर आपण सीट बेल्ट लावतो, अदरवाईज आपण लावत नाही. तर त्याकडे लक्ष दिलं तर अपघात होईल एखाद्या वेळेस, परंतु सीट बेल्ट असेल तर माझा मृत्यू होणार नाही. तर ह्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. परंतु महत्त्वाची गोष्ट जी आहे की मृत्यू जे होतात अपघातामध्ये त्याला कमी करण्यासाठी आपल्याला जास्त यश अजून आलेलं नाही, त्याच्यामागची ही कारणं आहेत.
बरोबर.
आणि त्यासाठी जनजागृती जास्त महत्त्वाची आहे, म्हणजे लोकांपर्यंत हा मेसेज पोहोचवणे, हेल्मेट घालणं आपल्यासाठी आवश्यक आहे, ट्रॅफिक कॉन्स्टेबलसाठी नाही.
बरोबर. बरोबर.
सीट बेल्ट लावणं हे आपल्या स्वतःच्या जीवासाठी आवश्यक आहे, ट्रॅफिक कॉन्स्टेबलसाठी नाही आहे.
नाही. बरोबर.
तर ह्या गोष्टी जेव्हा आपण समजू त्यावेळेस मला वाटतं ह्या अपघातांचं प्रमाणही कमी होईल आणि त्यात होणारे मृत्यू प्रामुख्याने कमी होऊ शकतील.
नक्कीच कमी होतील. नक्कीच.
येस.
विजयजी, मी तुम्हाला असं विचार की दुचाकी चालवणाऱ्यांचा अपघात आपल्याला जास्त होताना दिसतोय चारचाकीपेक्षा, काय सांगू शकता नेमकं ह्याचं काय कारण आहे, किंवा असे जे गुन्हे होतात, अशा ज्या घटना घडतात याच्यावर नेमकी काय कारवाई होणं गरजेचं आहे असं आपल्याला वाटतं की जेणेकरून पुढचा जो आहे अशी कामं करणारा तो लक्षात घेईल की बाबा ही चूक आपण पुन्हा करू नये, तुम्हाला काय वाटतंय?
सर्वात जास्त अपघात जे आहेत ते दुचाकीस्वारांचे होत आहेत.
आपल्या राज्यात जेवढे अपघात होतात त्याच्यापैकी साधारणतः 34 ते 35% अपघात जे आहेत आणि अपघातामध्ये मृत्युमुखी पडणाऱ्यांचं प्रमाण जे आहे ते दुचाकीस्वारांचं आहे. त्यामुळे हा खूप मोठा प्रश्न आहे. दोन गोष्टी आहेत, जसं सांगितलं की हेल्मेट घालणं हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि ते फक्त रायडरने नाही तर पिलियन रायडर म्हणजे जो त्याच्यासोबत बसलेला असतो त्याने देखील ते घालणं अतिशय महत्त्वाचं असतं. आणि आपल्याकडे विशेषतः असं दिसून येतं की बऱ्याच वेळा जो रायडर असतो तो तरी घालतो, जर समोर पोलीस कॉन्स्टेबल असेल तेव्हा तरी घालतो, परंतु मागचा जो असतो मग बऱ्याच वेळा मागे त्याची पत्नी बसलेली असते, कोणीतरी आई बसलेली असते, एखादं कुटुंबीय बसलेलं असतं, तर त्याला तो हेल्मेट घालून देत नाही किंवा नसतो त्याच्याकडे. त्याच्यामध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत, आमचा त्याबद्दल पाठपुरावाही सुरू आहे की हेल्मेट हा मोटरसायकलचा भाग असावा आणि हेल्मेट ठेवण्यासाठी मोटरसायकल अथवा स्कूटर्समध्ये जागा असावी, याबद्दल प्रयत्न सुरू आहेत. दुसरा एक महत्त्वाचा भाग म्हणजे वेग. दुचाकीस्वार ज्या वेगाने जातात तो देखील अतिशय म्हणजे चिंताजनक असा विषय आहे. मोटरसायकल हे वाहन असं आहे की ज्याला स्वतःचा बॅलन्स नाही आहे आणि त्यामुळे त्याचा बॅलन्स जो आहे तो मोटरसायकल रायडर ज्यावेळी त्याचा ॲक्सेलरेशन करतो त्यावेळी त्याचा तो बॅलन्स येतो. सर्वात महत्त्वाचं जसं सांगितलं की हेल्मेट आवश्यक आहे, परंतु नुसतं हेल्मेट घालणंही महत्त्वाचं नाही आहे, त्याच्याबरोबर त्याचा चिन बेल्ट जो आहे म्हणजे हुनवटीजवळ जो बेल्ट असतो तो बेल्ट लॉक करणं देखील महत्त्वाचं आहे, जेणेकरून हेल्मेट बऱ्याच वेळा असे प्रसंग झालेले आहेत की मोटरसायकलचा अपघात झालेला आहे आणि हेल्मेट डोक्यावर असताना ते उडून दुसरीकडे पडलं आणि डोक्याला मार लागून अपघात मृत्युमुखी झालेला आहे.
मला वाटतं ज्याप्रमाणे सर हेल्मेटचं महत्त्व सांगतायत आणि ज्याप्रमाणे सुब्रतोजी आपण ही मोहीम राबवतोय, आपण हे कॅम्पेन राबवतोय की road to safety, की ही जी तुम्ही मोहीम राबवली, हे जे तुम्ही कॅम्पेन सुरू केलंय, नेमका काय उद्देश आहे तुमचा?
आपण जर पाहिलं तर भारतवर्षात वर्षाचे रफली 1,45,000 ॲक्सिडेंट्स होतात. तो म्हणजे विश्वात जगात जे ॲक्सिडेंट्स होतात त्याचा एक 12.5% प्रपोर्शन आहे. आपण maharashtraत म्हटलं तर रफली एक 36,000 वर्षाचे ॲक्सिडेंट्स होतात. 2017चे जर मी आकडे घेतले. आणि ॲक्सिडेंट्स व्हायचे, अपघात व्हायचे वेगळे वेगळे कारणं असतात. Diageo म्हणजे as a responsible corporate citizen आमचा हा ध्येय आहे की हे प्रोडक्ट्स लोकांनी रिस्पॉन्सिबली, जबाबदारीपूर्ण सेवन करावे. आमचा ध्येय आहे की आम्ही लोकांना सेलिब्रेट एव्हरी डे एव्हरीवेअर हा त्यांना अशी ऑपॉर्च्युनिटी द्यावी आणि त्यामुळे ह्या पदार्थांचं रिस्पॉन्सिबल सेवन खूप जरुरी आहे. आणि त्यामुळे आम्ही ह्या इनिशिएटिव्हला पाठिंबा दिलेला आहे. आम्हाला आता 4 वर्ष होत आली आहे हे road to safety कार्यक्रम जो चालू आहे आणि आम्हाला या गोष्टीचा खूप हर्ष होतो की जे वेगळे वेगळे स्टेकहोल्डर्स आहेत ओव्हरऑल road to safety करण्यामध्ये, ते सगळे एकत्र आलेले आहेत आणि एकत्र सगळे काम करतात आहेत.
सगळ्यात आधी अपघात झाल्यानंतर बचाव कार्य करण्यासाठी काय करणं गरजेचं आहे असं तुम्हाला वाटतं?
ॲक्सिडेंट झाल्याबरोबर सर्वात महत्त्वाचा जो जाणारा माणूस आहे, ॲक्सिडेंट झाल्यावर ज्यांनी पाहिला त्यांनी खूप काही महत्त्वाचा व्यक्ती आहे तो ज्याने ॲक्सिडेंट पाहिला असतो. कधी कधी काय होतं, ॲक्सिडेंट झाल्याबरोबर तो माणूस आपली काही जबाबदारी नाही असं समजून निघून जातो, तो कुणाच तरी जीव वाचवू शकतो. तर आपल्या प्रत्येक नागरिकांना स्वतःची जबाबदारी ही समजून घेतली पाहिजे की तो कोणाच तरी भाऊ आहे, ती कोणाच तरी बहीण आहे, ती कोणाच तरी नातेवाईक आहे, तिचा मुलगा घरी आहे, तिचा पती घरी आहे, किंवा काही कारणाने ॲक्सिडेंट झाला तर तातडीनं ज्या प्राथमिक उपाययोजना म्हणजे ती अटेंड करणे, ते पोलिसांनी अटेंड केलं पाहिजे किंवा जनतेने अटेंड केलं पाहिजे, कोणतरी अटेंड केलं पाहिजे. हायवेवर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक पोलीसची व्यवस्था उभ्या झाल्या आहेत, मोबाईल त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स उभ्या झाल्या आहेत, मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी आता इन्फ्रास्ट्रक्चर आला आहे, तालुक्या तालुक्यात हॉस्पिटल झाले आहेत, PHCला ग्रामीण हॉस्पिटललासुद्धा आता व्यवस्था उभ्या झाल्या आहेत. पहिल्या तातडीनं काय करता येईल या गोष्टीचा जर आपण पुढाकार घेतला तर मला वाटतं समोर जाऊ.
नक्की त्याचा जीव वाचेल.
आणि सर्वात महत्त्वाचं तर त्या व्यक्तीचा रोल आहे जो व्यक्तीने ॲक्सिडेंट पाहिला आहे, तो पुढं जाऊ नये, थांबलं पाहिजे, तात्काळ त्याला अटेंड केलं पाहिजे.
पाहिलं, बरोबर. नक्की
त्याच्या एका एफर्टनी कोणाच तरी जीव वाचू शकतो.
नक्कीच
आणि सरकारच्या ज्या सिस्टीम्स आहे याच्यामधल्या त्या अलर्ट असल्या पाहिजे नेहमी.
अलर्ट असल्या पाहिजे.
तर त्याच्यामध्ये सुद्धा आता आपण पुढाकार घेतो आहे.
नक्कीच मला वाटतं, नक्कीच.
आमचा विभाग शासनाचा आणि केंद्र सरकारचा विभाग त्या ठिकाणी, आणि मोठ्या मोठ्या हायवेला तर आता या ठिकाणी बूथ लागणार आहेत.
मला असं विचारायचं आहे शेखरजी तुम्हाला की काय वाटतं तुम्हाला, अपघात झाल्यानंतर जे बचाव कार्य असतं ते लगेच होणं किती गरजेचं आहे की जेणेकरून ज्याचा अपघात झालेला आहे त्याचा जीव वेळीच वाचू शकेल?
ज्यांनी पहिल्यांदा अपघात पाहिला त्यांनी त्याला मदत केली पाहिजे. म्हणजे आपण इंज्युअर्ड व्यक्तीला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊ शकतो. बऱ्याचशा लोकांच्या मनात ही भीती अजूनही आहे की असं काही आपण मदत केली तर पोलीस आपल्या मागे काहीतरी चौकशी लागतील की आपल्याला विचारणा होईल. अशा प्रकारची कुठलीही भीती बाळगण्याचं कारण नाही आहे. सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला याच्यामध्ये की जो कोणी माणूस हॉस्पिटलमध्ये जखमी व्यक्तीला आणून पोचवेल अपघातामधल्या, त्याची पुढची कुठलीही चौकशी करायची नाही आहे. त्याचा फक्त नाव वगैरे घेऊन त्याला परत सोडता येते. म्हणजे स्वतः मी सोडून दिलेलं आहे अशा पद्धतीने लोकांना. हॉस्पिटलमध्ये मला कुठलीही विचारणा झालेली नाही, फक्त माझं नाव आणि त्यांनी फोन नंबर लिहून घेतला आणि मला जाऊ दिलं. अशा प्रकारे मदत केल्याने कुठलीही आपल्या मागे चौकशी लागत नाही, आपली कुठलाही त्रास होत नाही किंवा कोर्टामध्ये नंतर जावं लागेल अशी भीती काही लोकांच्या मनात असते. तर सुप्रीम कोर्टाचे आदेश अतिशय स्पष्ट आहेत. तर हा एक विषय झाला. दुसरं, 108 नंबरची आपली जी ॲम्ब्युलन्स आहे ती अवेलेबल आहे कुठेही. आपण त्यांना फोन करू शकतो, त्या ॲम्ब्युलन्सला बोलवू शकतो.
ट्रॉमा केअर सेंटर्स आता आपले बऱ्याचशा ठिकाणी आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये, तर त्या ठिकाणी ते पोचू शकतं. गोल्डन आवरचा कन्सेप्ट आहे, म्हणजे ॲक्सिडेंट झाल्यानंतर त्या तासामध्ये त्याला जर आपण ताबडतोब मदत करू शकलो त्या व्यक्तीला, तर त्याची जीव वाचण्याची शक्यता खूप जास्त असते.
जास्त असते नक्कीच. मला
म्हणून ज्यांनी कोणी पाहिला त्यांनी त्या तासामध्ये, त्या वेळेमध्ये त्याला मदत करणे हा सगळ्यात महत्त्वाचा.
मदत करणं गरजेचं आहे. 108 नंबरची सुविधा आहे, सुप्रीम कोर्टानं दिलेला सल्ला आहे, ट्रॉमा सेंटर्स आपले इतक्या मोठ्या प्रमाणावर वाढलेले आहेत. तुम्हाला काय वाटतं, ॲक्सिडेंट झाल्यानंतर सगळ्यात आधी जो बचाव कार्य करणारा व्यक्ती असतो त्यानं पुढाकार घेणं किती गरजेचं आहे किंवा पुढाकार घेतलाच पाहिजे? या कार्यक्रमाच्या माध्यमातून सांगायचं असेल तर कसं सांग?
निश्चितच त्याने पुढाकार घेतला पाहिजे, कारण जसं सरांनी आता सांगितलं की जो गोल्डन आवर असतो म्हणजे साधारणतः अपघात झाल्यापासूनचा एक तासाचा कालावधी जो असतो त्या कालावधीमध्ये जर त्याला मेडिकल हेल्प मिळाली, अगदी मेडिकल हेल्प नसावी, प्राथमिक जरी त्याला हेल्प मिळाली तरी देखील त्याचे प्राण वाचायची शक्यता जी असते ती खूप मोठ्या प्रमाणात असते. बऱ्याच वेळा आपल्याकडे आपल्याला कोणीतरी काही विचारणा होईल किंवा कोर्टात जावं लागेल या कारणामुळे लोक त्याला मदत करत नाही. माननीय सर्वोच्च न्यायालयाने अतिशय स्पष्ट याबद्दल मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत, गाईडलाईन्स दिलेल्या आहेत की जो बायस्टँडर्ड आहे किंवा गुड समारितन आहे त्याला त्याचं कुठल्याही पद्धतीमध्ये त्याने घाबरण्याची आवश्यकता नाही आहे. पोलीस स्टेशनमध्ये किंवा ती मेडिको लिगल केस असेल तर हॉस्पिटलमध्ये त्याचं नाव आणि त्याचा पत्ता, टेलिफोन नंबर इत्यादी त्याची पर्सनल इन्फॉर्मेशन सांगण्याची त्याला आवश्यकता नाही.
बरोबर,
परंतु जो I witness आहे त्याला मात्र त्याची आवश्यकता असते, कारण पुढे कोर्टात केस टिकण्यासाठी ती आवश्यकता असते.
नक्की
त्याचा जबाब जो आहे तो पोलिसांनी तात्काळ नोंदवावा आणि त्याला एकाच हिअरिंगमध्ये त्याचं साक्ष जी आहे ती संपवावी, याबद्दलच्या SOP स्टेटने तयार कराव्यात, अशाही गाईडलाईन्स माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आहेत.
नक्की
आणि त्यामुळे मला असं वाटतं की कोणीही न घाबरता हे अतिशय पुण्याचं काम आहे, एका माणसाचा जीव वाचू शकतो, तर त्याला पुढे येऊन त्याला जर मदत केली तर निश्चितपणे याचा सर्वांना फायदा होईल.
पुढाकार घेणं मदत करणं खूप गरजेचं आहे. नक्की. DIGO हा प्रयत्न करताय की road to safety, आणि जसं आपल्याला सांगितलं की कशा पद्धतीनं अपघात तर होत आहेत, मात्र त्याच्यातनं आपल्याला त्याचा बचाव कसा करता येईल किंवा अपघात झाल्यानंतर त्या माणसाचे जीव आपल्याला कसे वाचवता येऊ शकतात, त्यासाठी आपल्या सरकारनं किती सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत, या सगळ्याची माहिती आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून दिली. मात्र सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इंडियातले जे बेस्ट प्रॅक्टिस आहेत ते तुम्ही आणण्याचा प्रयत्न करताय, कशा पद्धतीनं करताय नेमकं हे जर तुम्ही सांगितलं या कार्यक्रमात तर खूप बरं होईल.
त्याचे चार मुख्य स्तंभ आहे. ह्या जो इनिशिएटिव्ह आहे त्याचे आम्ही त्यांना 4 E's म्हणतो. सगळ्यात पहिला म्हणजे एज्युकेशन.
दुसरं म्हणजे एन्फोर्समेंट कपॅसिटी, तिसरं म्हणजे एमर्जन्सी सर्व्हिसेस, सर पण त्याच्याबद्दल बोलले आता, बाकी पॅनल मेंबरसुद्धा बोलले. आणि चौथं म्हणजे इंजिनिअरिंग. एज्युकेशनमध्ये सगळ्यात जरुरी आहे की नेटवर्क 18च्या माध्यम आमचं जे कोलॅबरेशन आहे त्याच्या थ्रू जे जनरल पब्लिक आहे त्यांना जेवढं जास्तीत जास्त एज्युकेशन मेसेज देता येईल आपल्याला तेवढं चांगलं. ह्या प्रोग्रामचे ब्रँड अँबॅसेडर आहे विराट कोहली आणि त्यांच्यासारख्या सेलिब्रिटीचं असोसिएशन असल्यामुळे अजून लोकांपर्यंत ती गोष्ट जाते. दुसरी गोष्ट जी आम्ही करतो ह्या प्रोग्रामच्या माध्यमाने की आम्ही लोकांकडनं don't drink and ड्राईव्हची प्लेज घेतो. म्हणजे आज आपण रफली 20 लाख लोक आहे ज्यांनी अक्रॉस इंडिया ही प्लेज घेतलेली आहे. त्याच्याचबरोबर आमचे व्हेरियस युनिव्हर्सिटीज जे आहे त्यांच्याबरोबर टायअप्स आहे, जसं तुम्ही IIT Delhi म्हणा, बिट्स पिलानी म्हणा किंवा उस्मानिया युनिव्हर्सिटी म्हणा, MET university म्हणा, जिथे आम्ही तिथल्या लोकांना जाऊन, तिथल्या स्टुडंट्सना जाऊन ह्याबद्दल पुष्कळ एज्युकेशन देतो. तर हे झालं आपलं एज्युकेशन. दुसरं मग आलं आपलं एन्फोर्समेंट कपॅसिटी. त्याच्यामध्ये आपले जे वेगळे वेगळे ट्रॅफिक पोलीस चे पर्सनल आहे त्या लोकांना आम्ही IIT बरोबर एज्युकेशन देतो, कोचिंग देतो. आम्ही वेगळे वेगळे इन्फ्रा जसं आपलं ब्रेथ ॲनालायझर्स वगैरे असतात, ह्या गोष्टी आम्ही लोक त्यांना अवेलेबल करवतो. एमर्जन्सी सर्व्हिसेस सगळ्यात जरुरी आहे आपला, तर त्याच्याबद्दल चर्चा झाली आणि त्याच्यामध्ये आमचा एम्स ट्रॉमा सेंटरबरोबर एक टायअप आहे. आणि इंजिनिअरिंग म्हणून हा एक युनिक प्रयोग आम्ही सुरू केला होता, जिथे वेगळे वेगळे डिपार्टमेंट्स मिळून, एक्साईज डिपार्टमेंट किंवा PWD, आणखीन इतर जे डिपार्टमेंट्स आहे ते मिळून रोडचे काय सेफ्टी स्टँडर्ड्स आहे त्याचं असेसमेंट करतात आणि काय त्याच्यामध्ये सुधार करायचा आहे ते पाहतात. तर हे असे वेगळे वेगळे इनिशिएटिव्ज आहे जे एकत्र येऊन आपल्याला रोड टू सेफ्टीमध्ये मदत करतील.
शेखरजी, मी तुम्हाला विचारते, जसं ब्रेकवर जाण्यापूर्वी मी म्हटलं की नियमांसंदर्भातली माहिती असणं सुद्धा लोकांना खूप गरजेचं आहे. काय सांगू शकता तुम्ही, काय नेमके नियम आहेत? लोकांना बरेचसे नियम माहिती नाही आहेत. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण जर रस्ते सुरक्षा संदर्भातले नियम लोकांपर्यंत पोहोचवले तर मला वाटतं खूप बरं होईल.
ओव्हर स्पीडिंग करू नये, म्हणजे आपली जी स्पीड लिमिट आहे त्या प्रत्येक रस्त्याची एक वेगवेगळी स्पीड लिमिट आहे. आपण इथून मुंबईवरून पुण्याला जायला निघालो तर 80 किलोमीटर पर आवरची आपली स्पीड लिमिट आहे, इतर ठिकाणी 60 किलोमीटर पर आवरची जी आहे, तर ती स्पीड लिमिट आपण पाळली. दुसरा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो लेन ड्रायव्हिंग जे आहे, ती लेन ड्रायव्हिंग अजूनसुद्धा आपल्याकडे तो कन्सेप्ट फारसा बऱ्याचशा ड्रायव्हरना तो कळत नाही, तर तो एक आपण पाळला. म्हणजे कधी कशी लेन बदलायची, लेन बदलताना आपण कुठली कुठली काळजी घेतली पाहिजे, इंडिकेटर्स दिले पाहिजे, मागच्या ड्रायव्हरला हे कळलं पाहिजे की हा लेन कट करून आपल्यासमोर येणार आहे, आणि खूप ओव्हर स्पीडिंग करू नये. हे 2-3 गोष्टी मगाशी सांगितल्याप्रमाणे सीट बेल्ट लावणे वाहनामध्ये, हेल्मेट लावणे, त्याचा वापर करणे, अशा गोष्टी आपण जरी केल्या तरी ह्या याच्यामध्ये बऱ्याचशा मोठ्या प्रमाणात आळा बसू शकेल.
प्लस चांगलं ट्रेनिंग असल्याशिवाय गाडी चालवण्याची आपण हिंमत करू नये.
अपघात जर आपल्याला टाळायचे असतील तर वाहन चालवणाऱ्याने आणि रस्त्यावरनं चालणाऱ्याने दोघांनीही काळजी घेणं तितकंच गरजेचं आहे. तुम्हाला काय म्हणायचं आहे, काय सल्ला जर द्यायचा असेल तुम्हाला?
मला असं वाटतं खूप ॲक्सिडेंट हे ओव्हर कॉन्फिडन्सने होतात आणि ओव्हर कॉन्फिडन्स सोडला पाहिजे. आणि ज्या पद्धतीने आता 21व्या शतकातली पिढी, युवा पिढी आता याला समजत चालली आहे की जीव किती महत्त्वाचा आहे, परिवाराला समजायला लागला आहे. परिवारही आता आपल्या मुलाला सांगतो, बेटा थोडा धीरे चाल, जाताना फोन गेल्यावर पोहोचल्यावर एक फोन कर की तू व्यवस्थित पोहोचला की नाही. आई मुलीला सांगते कॉलेजमध्ये जाताना की बेटा जरा सांभाळून चाल. आता हे समजायला लागलं आहे परिवारांना. तर मला असं वाटतं की फार लवकर काळामध्ये DIGOच्या काय संस्थेने अजून जर पुढाकार घेतला तर ही संपूर्ण जनता एक ॲक्सिडेंटच्या विरुद्ध त्या ठिकाणी उभी होईल आणि हे राज्य सुरक्षिततेकडे जाईल असं मला वाटतं.
नक्कीच. सुब्रतोजी, मी तुम्हाला विचारते, पुढचा जो तुमचा दृष्टिकोन आहे रोड टू सेफ्टीच्या दिशेनं चाललेला नेमका काय आहे, काय सांगाल?
Diageo म्हणून ह्या प्रोग्रामकरता, ह्या इनिशिएटिव्हकरता पूर्णपणे कमिटेड आहे. आम्ही हा प्रोग्राम आणि हा इनिशिएटिव्ह जो आहे रफली 17 राज्यांमध्ये आणि 64 सिटीजमध्ये ऑलरेडी सुरू केलेला आहे आणि मागच्या 4 वर्षांपासून चालू आहे. आणि maharashtra या राज्यात आमची ही इच्छा आहे की आम्ही हा आता एक मोठ्या प्रमाणाने सुरू करावा आणि जे वेगळे वेगळे स्टेकहोल्डर्स आहे आज त्यांचा सहयोग मिळेल तर आम्हाला ते सुरू करण्यामध्ये खूप प्रसन्नता होईल.
नक्कीच नक्कीच. तुम्ही चौघं इथे आलात आणि road to safety नेमकी कशा पद्धतीनं केली गेली पाहिजे किंवा DIGO सारखी जी कॅम्पेन ही राबवते हे नेमकं कशा पद्धतीनं आणखीन पुढे गेलं पाहिजे, याचा दृष्टिकोन नेमका काय असला पाहिजे, या सगळ्या विषयावर आज आपण या कार्यक्रमामध्ये चर्चा केली. आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार. नमस्कार.
धन्यवाद.